सोलापूर शहरातील महापालिका हद्दीत मंजूर आराखड्याविरुद्ध बेकायदा बांधकाम व परवानगीशिवाय हॉटेल व्यवसाय चालवणाऱ्या बिल्डराविरुद्ध महापालिकेने चौकशी करून कारवाई करण्याबाबतचे आदेश लोक अदालतीत देण्यात आले. मात्र त्याची अंमलबजावणी झालेली नसल्याने तातडीने अंमलबजावणी व्हावी अशा मागणीचे निवेदन अनुसरत सुलताना गुलाबसाब दखनी यांच्यासह तिघांनी जनता दरबारात दिले. सोलापूर शहरातील उत्तर सोलापूरमधील हेवन गॅलेक्सी बिल्डिंगच्या बिल्डरने स्वतः मंजूर नकाशाविरुद्ध बेकायदा बांधकाम व वापरात बदल करून हॉटेल व्यवसाय सुरू केला आहे. या संदर्भात महापालिकेने सातव्या मजल्यावरील बेकायदेशीर व अतिरिक्त बांधकामाविषयी तीन वेळा नोटीस दिली. तीन नोटीसीनंतरही कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. मंजूर इमारतीच्या आराखड्यानुसार केलेले बांधकाम, अतिरिक्त बांधकाम, बांधकामाचे क्षेत्रफळच, वाढीव मजला याची चौकशी करून ती शासनाकडे सादर करावी, तसेच तात्काळ कारवाई करावे असेही या इमारतीतील फ्लॅटधारक अनुसुरत सुलताना गुलाबसाब दखनी, स्वालेहा बेगम, मोहम्मद इरफान हिरोली, सगीर आझम साहेबलाल वळसंकर यांनी केली आहे.